एनडीटीव्ही मराठी.
हे आहे एनडीटीव्ही आणि आपण पाहत आहात एनडीटीव्ही मराठी.
नमस्कार, मी सौरभ नाईक. आपण पाहताय एनडीटीव्ही मराठीचं विशेष बातमीपत्र महाराष्ट्रनामा. महाराष्ट्र सरकारनं सर्वसामान्यांच्या हितासाठी नेमके कोणते निर्णय घेतले, कोणत्या योजना राज्यात राबवल्या ज्यामुळे राज्याचा चेहरा मोहरा बदलतोय, याची माहिती आम्ही तुम्हाला या बातमीपत्रात देणार आहोत. तर पायाभूत सुविधांचे प्रकल्प वर्षानुवर्ष चालू न राहता हे प्रकल्प हाती घेतल्यानंतर तीन वर्षात पूर्णत्वास यायला हवेत असे निर्देश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी बैठकीत दिले. तीस सद्यस्थितीचा आढावा या बैठकीत घेण्यात आला. आपल्याकडे अद्ययावत तंत्रज्ञान असल्यामुळे कमी कालावधीत प्रकल्प पूर्ण व्हायला हवेत. तसंच मुंबईसह राज्यातील सर्व मेट्रो प्रकल्प वेळेत पूर्ण करण्यासाठी ज्या अडचणी येतात त्यांचं निराकरण वेळेत करावं असे निर्देशही दिले. तर राज्यातील आर्थिकदृष्ट्या दुर्बल आणि गरजू रुग्णांसाठी मुख्यमंत्री सहायता निधी कक्ष हा एक विश्वासार्ह आधार ठरतोय. नाशिक विभागात गेल्या सात महिन्यात तीन हजार पाचशे बेचाळीस रुग्णांना बत्तीस कोटी बत्तीस लाख पाच हजार रुपयांची भरीव वैद्यकीय मदत करण्यात आली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मार्गदर्शनाखाली या कक्षात पेपरलेस आणि डिजिटल प्रणाली कार्यान्वित करण्यात आली आहे. जिल्हा कक्षांची स्थापना केल्यामुळे रुग्णांना मंत्रालयात धाव घेण्याची आता गरज उरली नाहीये. ग्राफिक्सच्या माध्यमातून एकदा बघूया नाशिक जिल्ह्यातील मदतीचा आढावा एक जानेवारी ते एकतीस जुलै दरम्यानचा. नाशिक जिल्ह्यात एक हजार एकोणचाळीस रुग्णसंख्येला दहा कोटी पस्तीस लाख चोवीस हजारांचा निधी. जळगाव जिल्ह्यात सातशे पंच सहा कोटी नव्याण्णव लाख पंचेचाळीस हजारांचा निधी. धुळ्यात पंच्याण्णव रुग्णसंख्येला ऐंशी लाख एकतीस हजारांचा निधी. नंदुरबारमध्ये अडतीस इतकी रुग्णसंख्या आणि एकोणचाळीस लाख पंचावन्न हजार इतका मदत निधी मंजूर करण्यात आला. तर अहिल्यानगरमध्ये पंधराशे पंच्याहत्तर रुग्णसंख्येला तेरा कोटी सत्याहत्तर लाख पन्नास हजारांचा मदत निधी मंजूर करण्यात आला आहे. तर साठ वर्षांची गौरवशाली परंपरा असणाऱ्या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महाविद्यालयाचा हिरक महोत्सवी सोहळा संपन्न झालाय. या कार्यक्रमास मुख्य अतिथी म्हणून भारताचे सरन्यायाधीश न्यायमूर्ती भूषण गवई उपस्थित होते. हे महाविद्यालय गुणवत्तेचा प्रवास विस्तारून नवनवीन शिखर गाठेल असा विश्वास मुख्यमंत्र्यांनी या कार्यक्रमात व्यक्त केला.
संपूर्ण वंचित समाज आहे, त्या समाजाला शिक्षणाची दारं उघडी करून आणि त्यांच्याही जीवनामध्ये परिवर्तन घडवण्याचं काम हे खरं म्हणजे या कॉलेजच्या माध्यमातून झालेलं आपण बघितलं. आणि आज तर हा सोहळा ज्यावेळी स्वर्गातनं भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बघत असतील तर त्यांना एका गोष्टीचा निश्चित आनंद होईल की आम्ही आज या ठिकाणी पाच लोकांचा सत्कार केला, त्यापैकी चार मुली आहेत. मला असं वाटतं हे खरंच अत्यंत महत्वाचं आहे.
तर मराठी चित्रपटांना मल्टिप्लेक्समधील अतिरिक्त शोज मिळवून देण्यासह अन्य प्रश्नांवर कायमस्वरूपी तोडगा काढण्यासाठी समिती स्थापन करण्याचा निर्णय मंत्रालयात घेण्यात आला. एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली ही विशेष बैठक आयोजित करण्यात आलेली. मराठी चित्रपटांना मल्टिप्लेक्समध्ये कमी स्क्रीन्स मिळणं तसंच निर्मात्यांना कोणतीही माहिती न देता तीन दिवसात सिनेमा थिएटरमधनं उतरवणं, मराठी चित्रपटांच्या वेळा ऐनवेळी बदलणं अथवा रद्द करणं यासारख्या अनेक प्रश्नांबाबत गेल्या काही दिवसात सातत्यानं आवाज उठवला गेलेला आणि याबाबत या बैठकीत चर्चा करून सर्व घटकांचं म्हणणं उपमुख्यमंत्र्यांनी जाणून घेतलं. तर महाराष्ट्रातील तरुणांच्या कौशल्यांना चालना देण्यासाठी राज्य सरकार आणि टाटाकडून रोहा येथे एक नवीन कौशल्य विकास केंद्र शिक्षण सभागृह उभारलं जात आहे. टाटा मोटर्स, एमआयडीसी आणि रोहा नगर परिषदेच्या संयुक्त विद्यमाने आयोजित केलेल्या कार्यक्रमात या कौशल्य विकास केंद्राची पायाभरणी उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या हस्ते करण्यात आली. हा राज्य सरकारचा एक महत्वाकांक्षी प्रकल्प असून मे दोन हजार सव्वीस पर्यंत हा प्रकल्प पूर्ण होईल. जगात जवळपास प्रत्येक क्षेत्रात एआयचा वापर केला जातोय आणि अशा वेळी तरुणांच्या कौशल्यांमध्ये सुधारणा करण्यासाठी देखील त्याचा वापर केला जाईल. उपमुख्यमंत्री अजित पवारांनी जिल्ह्यातील विद्यार्थी आणि इतर तरुणांना या केंद्रातर्फे देण्यात येणाऱ्या प्रशिक्षणाचा लाभ घेण्याचं आवाहन केलंय. तर पुणे शहर प्रचंड प्रगतिशील असून भविष्यात पुणे निश्चितच भरारी घेईल आणि त्यासाठी ग्रोथ हबच्या माध्यमातून तयार होणारा विकास आराखडा महत्त्वपूर्ण ठरेल असा विश्वास मुख्यमंत्री फडणवीसांनी व्यक्त केला. पुणे मेट्रोपॉलिटन रिजन ग्रोथ हबच्या शुभारंभप्रसंगी ते बोलत होते. दरम्यान केंद्राची सुरुवात करण्याचा निर्णय घेतलाय आणि यात मुंबईसोबत पुण्याचाही समावेश होतोय असं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी म्हटलं.
आता आपल्याला जगाशी कॉम्पीट करायचंय. आता ट्रिलियन डॉलर इकॉनॉमीमध्ये जात असताना दुसऱ्या राज्यांशी कॉम्पीट करून ट्रिलियन डॉलर इकॉनॉमी होऊ शकत नाही. ग्लोबल कॉम्पिटेटिव्हनेसने आपल्याला ट्रिलियन डॉलर इकॉनॉमी तयार करता येईल. आणि मग ग्लोबल कॉम्पिटेटिव्हनेस करता सगळ्यात महत्वाचं काय आहे? सगळ्यात महत्वाचं आहे हॅसल फ्री बिझनेस.
तर या होत्या महाराष्ट्रातील या आठवड्याच्या महत्त्वाच्या बातम्या. पुन्हा भेटू पुढच्या आठवड्यात अशाच नव्या आणि तुमच्यासाठी महत्त्वाच्या बातम्या घेऊन. तोवर नमस्कार.
हे आहे एनडीटीव्ही आणि आपण पाहत आहात एनडीटीव्ही मराठी.
तर सध्या उत्तराखंडमध्ये पावसामुळे सर्वत्र विनाशाचं दृश्य बघायला मिळत आहे. धारालीमधील पावसाळी नाल्याभोवती बांधलेली अनेक घरं वाहून गेली आणि या थरकाप उडवणाऱ्या घटनेचे अनेक व्हिडिओ देखील समोर आले. याच पुरातनं बचावलेले काही पर्यटक आता मुंबईत परतले. तिथल्या आपत्तीनंतर उत्तरकाशी आणि त्यांच्या आसपासच्या भागातील परिस्थिती नेमकी कशी होती, आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधी सुजाता द्विवेदी यांनी. बघूया.
उत्तरकाशीत घडलेल्या घटनानंतर अ, जे लोक तिथे अडकले होता ते आपल्यासोबत बोलायला आहे. अ, नेमकं काय होता आणि कशा प्रकारे तुम्ही लोक परत अ, जे आहे आता मुंबईत अ, आलेला आहे, काय काय कशा प्रकारे तुमचं अरेंजमेंट काय केलं तुम्ही?
मेन तर आधी आम्ही तीन दिवस तर आधी इथे उत आपलं गंगोत्रीलाच अडकलो होतो. तेव्हा तर आम्हाला काही माहिती नव्हतं की आम्ही पाच दिवसात जाणार, दहा दिवसात किंवा पंधरा दिवसात. काही आम्हाला आयडिया नव्हती की कसं जायचं वगैरे.